भाजपच्या फोडाफोडी आणि ईव्हीएममधून मतांची चोरी या राजकारणाला लोकं कंटाळली होती. पण जशी ठाकरे बंधूंनी एकत्र यायचं म्हटलं आणि काही मिनिटांत महाराष्ट्राच्या राजकारणाने तीनशे साठ डिग्री पलटी मारली. भाजपमध्ये शांतता पसरली तर इकडे एकनाथ शिंदे चिडचिड करायला लागले आणि मनसे पक्षातले भाजपप्रेमी आडवं यायला लागले. त्यामुळे राज ठाकरेंनी थेट आदेश काढला की राज उद्धव युतीबाबत कुणीच काही बोलू नका. कारण युतीच्या मुहूर्ताची तारीख ठरली आहे. एक मे रोजी दोन्ही भाऊ मोठी घोषणा करणार आहे.
काल ज्यावेळेस सन्माननीय उद्धव साहेब ठाकरे शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि सन्माननीय राज साहेब ठाकरे मनसे अध्यक्ष यांच्या प्रतिक्रिया माध्यमांवर आल्या, महाराष्ट्राचं राजकारण फार हलून गेलं. हेच खरं तर मला हे सगळं पाहत असताना मला तो एक जुना व्हिडिओ वारंवार आठवत होता. कुठला कार्यक्रम आहे मला माहित नाही, जर तुम्हाला आठवत असेल तर कमेंटमध्ये व्यक्त व्हा, मी त्याचा एक व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. एका कार्यक्रमादरम्यान सन्माननीय राज साहेबांचं एक भाषण स्टेजवर चालू होतं, व्यासपीठावर ते होते आणि तेवढ्यात उद्धव साहेबांची एंट्री होते आणि ते म्हणाले आमचे बंधू आले. सन्माननीय राज साहेब म्हणाले आमचे बंधू आले आणि त्याच वेळेस आयोजकांमधून कुठून तरी आवाज आला, बघा ना काय टायमिंग साधलाय. काय म्हणाले? बघा ना काय टायमिंग साधलाय, याला म्हणतात टायमिंग. आणि सन्माननीय राज साहेबांनी तोच शब्द गिरवला होता, याला म्हणतात टायमिंग. आणि काल जे काही घडलं, काल जे काही घडलं त्यालाही म्हणतात टायमिंग. एकदा हा व्हिडिओ पहा, कुठला कार्यक्रम आहे तुम्ही जरा कमेंटमध्ये व्यक्त व्हा.
बंधू आले आमचे.
माननीय उद्धवजींना सुद्धा विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरच यावं थेट. वा, टायमिंग साधलं म्हणतात ते असं.
काय बघा टायमिंग आहे.
काही का असे ना, पण महाराष्ट्राच्या राजकारणाने एकाच दिवसामध्ये थ्री सिक्स्टी डिग्री पलटीच मारली. आपण सर्वांनी पाहिलं, एका दिवसामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाने कलाटणी घेतली. काल सगळ्यांची तोंड पाहण्यासारखी झाली होती, विशेषतः कमळी आणि कमळीचे दलाल, कमळीचे बगलबच्चे यांची तोंड काल पाहण्यासारखी झाली होती. त्यातला एक चेहरा मी तुम्हा सर्वांना दाखवतो, कशा प्रकारे ज्यावेळेस टीव्ही नाईन मराठीचा तो रिपोर्टर ज्यावेळेस विचारतोय प्रश्न, यांची रिॲक्शन पहा ना. यांच्या रिॲक्शन मध्ये त्यांच्या मनातली सल, ते पोटातलं दुःख, ती मनातली वेदना अतिशय सुस्पष्ट जाणवत होती. अगदी पाच दहा सेकंदचा हा व्हिडिओ असेल, पण या व्हिडिओमध्ये सारं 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 काही महाराष्ट्र पाहून गेला. जरा पहा हा व्हिडिओ.
सर, आज राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना युतीचा एक प्रस्ताव.
काय तो कामाचं बोला यार.
सर, आज राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना युतीचा एक प्रस्ताव.
काय तो कामाचं बोला यार.
एकनाथ शिंदेची ही चिडचिड, ही मळमळ ही भविष्यात तुम्हाला अनेक ठिकाणी पाहायला मिळणार आहे. हे तर एक प्रातिनिधिक उदाहरण आहे, पण अशीच चिडचिड किंबहुना याही पेक्षा जास्त चिडचिड भविष्यात तुम्हाला अनेक ठिकाणी पाहायला मिळणार आहे. पण कालचा हा चिडचिडीचा व्हिडिओ पाहिल्यानंतर मनामध्ये, महाराष्ट्रातल्या करोडो शिवसैनिकांच्या मनामध्ये एक प्रकारची थंडक मिळाली असेल हे मात्र नक्की. असो, आता हीच हीच परिस्थिती महाराष्ट्रातल्या या शिंदे टोळीच्या अनेक नेत्यांची झाली आहे, पण त्याच्यात मी माझा वेळ व्यर्थ घालवणार नाही. आता झाले कसं, यावेळेस मात्र सन्माननीय राज साहेबांनी टाळी दिली आणि ती टाळीचा आवाज स्वतः मांजरेकरांच्या स्टुडिओत घुमण्याच्या अगोदरच तिकडे दादरमध्ये घुमला आणि स्वतः शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी या टाळीला लागलीच प्रतिसाद दिला. आता अनेक झारीतल्या शुक्राचार्यांची यामुळे झाली कोंडी. आता अनेकांना असं वाटलं होतं की शिवसेनेचे पक्षप्रमुख, त्यांना वाटलंच नव्हतं कुठे की अशा प्रकारचा प्रतिसाद येईल. आणि सन्माननीय राज साहेबांची भूमिका असेल, शिवसेनेच्या पक्षप्रमुखांची भूमिका असेल, या भूमिका या सर्वोच्च. हे झारीतले शुक्राचार्य आहेत ना, झारीतले शुक्राचार्य यांनी कमीत कमी आपल्या तोंडाला दाभणाने शिवून टाकावं. तुम्ही महाराष्ट्र हितापेक्षा मोठे नाहीत तुम्ही, कारण स्वतः सन्माननीय राज साहेबांनी, उद्धव साहेबांनी जर काही गोष्टी जर स्पष्ट केल्या असतील तर ह्या झारीतल्या शुक्राचार्यांनी आपली तोंड दाभणाने शिवून टाकावीत. उद्धव साहेब, राज साहेब युतीचा निर्णय घेतील, पटलं तर करतील, नाही पटलं तर नाही करणार, झाली तर गोड, नाही झाली तर गोड. पण या झारीतल्या शुक्राचार्यांनी त्याच्यामध्ये मिठाचे खडे टाकणं हे ज्या वेगाने सुरू केलं, मला नवल वाटलं. मला मला काही विशिष्ट चेहऱ्यांकडनं अपेक्षा होती, पण त्यात अमय खोपकर म्हणजे कोण कधी कुठून उठतं माहित नाही मला. आज तुमच्या नजरेसमोर महाराष्ट्राचे उद्योगधंदे कुठे वटवलेत आणि या सगळ्यामध्ये शिवसेना गळ्यातला हाडूक होत होती, ते हाड गळ्यामध्ये अडकलं होतं, त्यामुळे शिवसेनेला बाजूला करायचं होतं. या सगळ्या ह्यांच्या प्लॅनिंग मध्ये शिवसेनेचा अडसर होत होता. या गोष्टी लक्षात घ्या. आज महाराष्ट्रातनं करोडोंची इन्व्हेस्टमेंट बाहेर गेलेली आहे, अब्जांची इन्व्हेस्टमेंट बाहेर गेलेली आहे. हा महाराष्ट्रावर घातलेला घाला आहे. अजून तरी हे मिठाचे खडे टाकण्यापेक्षा या झारीतल्या शुक्राचार्यांनी नसेल काही बोलतायत ना, शांत राहावं. कारण लाखो लोक, तुमच्यासारखे लाखो लोक बघा, मनसे असतील, शिवसेनेतले असतील, लाखो नव्हे तर करोडो मनसैनिक, शिवसैनिक, महाराष्ट्र सैनिक हे वाट पाहतायत या गोष्टींची. कधीही गोष्ट घडते. काल माझ्या स्वतःच्या व्हिडिओच्या खालच्या एका कमेंटमध्ये मला अशी कमेंट आली की आम्ही आता वयाची पंच्याहत्तरी ओलांडलेली आहे. शिवसैनिकांची ही कमेंट होती, ज्यांनी सन्माननीय राज साहेबांचा, उद्धव साहेबांच्याही आधीचा काळ पाहिलेला आहे. आम्ही वयाची पंच्याहत्तरी ओलांडलेली आहे. आमचा शेवट या महाराष्ट्राच्या अशा गुंतागुंतीमध्ये आम्हाला करायचा नाहीये. आम्हाला या महाराष्ट्रामध्ये हा ठाकरे ब्रँड पुन्हा जिवंत झालेला पाहिजे, जो संपवायचा घाट जो संपवायचा घाट या कमळी आणि तिच्या भाडोत्री बगलबच्चांनी घातलेला आहे. हे लक्षात घ्या, या भावना लक्षात घ्या. झारीतले शुक्राचार्य बनू नका. तुमच्यासारखे अनेक टपून आहेत तिथे मिठाचे खडे टाकायला इतरांकडे. पण जोपर्यंत मला खरंच असं वाटतं, हे मनातून कुठेतरी वाटतं, बघा तुमची या बाबतीत काय प्रतिक्रिया आहे तुम्ही सांगा. जोपर्यंत बाळा नांदगावकर जोपर्यंत बाळा नांदगावकर या सगळ्या विषयावर आपली प्रतिक्रिया देत नाहीत ना, तोपर्यंत म्हणजे मनसेकडनं बाळा नांदगावकरांची प्रतिक्रिया जर आली ना, तिला मी अधिकृत प्रतिक्रिया समजेल. नितीन सरदेसाई असतील किंवा बाळा नांदगावकर असतील यांची प्रतिक्रिया मी एक अधिकृत प्रतिक्रिया समजेल. बाकीचे मला हे झारीतले शुक्राचार्यच. पण एक प्रतिक्रिया मला तुम्हाला दाखवावीशी वाटते. मनसेचे ठाणे आणि पालघर जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांची सुद्धा प्रतिक्रिया मला तुम्हाला दाखवावीशी वाटते. त्यांनी सुद्धा आपलं मत व्यक्त केलेलं आहे या युतीच्या संदर्भात. बघा ना एकदा अविनाश जाधव काय म्हणाले.
आमची इच्छा आहे मराठी माणसाचं भलं व्हावं, महाराष्ट्राचं भलं व्हावं, कारण मागच्या तीन वर्षात जे काही गलिच्छ राजकारण या महाराष्ट्रात उभं राहिलंय, तोडातोडीचं फोडाफोडीचं राजकारण उभं राहिलंय, हे सगळं कधी राजसाहेबांना पाहावलंच गेलं नाही. आणि साहेब आम्हाला नेहमी सांगतात की मी असा महाराष्ट्र कधीच पाहिला नव्हता. तो मला असं वाटतं की जर त्यांची इच्छा असेल तर नक्कीच आम्ही हात पुढे करू, परंतु ह्यासाठी त्यांची इच्छा असायला हवी आणि जी इच्छा आहे ही कायमस्वरूपी असा असणं गरजेचं आहे, कारण फक्त बोलून होणार नाही तर ते प्रत्यक्षातही त्या गोष्टी उतरणं गरजेचं आहे.
मला कित्येक मनसैनिकांचे सुद्धा वैयक्तिक मध्ये मेसेजेस आलेले आहेत की जे वातावरण महाराष्ट्र सध्या पाहतोय, अतिशय हीच ती वेळ, हाच तो क्षण होऊन जाऊ द्यात, हे अशा प्रकारचं वातावरण सध्या महाराष्ट्रात आहे. त्यामुळे हे मिठाचा खडा टाकणे आम्हाला कुठेही आवडत नाही. झाडीतले शुक्राचार्य हा शब्द वापरण्याचा आमच्या मनात कुठेही नाही. पण होतंय कसं, म्हणजे शत्रू टपलेला आहे, शत्रू अगोदरच मिठाचे खडे तुरटीचे खडे घेऊन बसलेला आहे, शत्रू राहिला दूर, इथे आपतच आपलेच त्यात खडे टाकण्याचं काम करत आहे. कुठेतरी या सर्वांमधून काहीतरी एक सुवर्ण मध्य निघावा. शिवसेना आणि मनसे हा जो ठाकरे ब्रँड आहे हा कुठेतरी एकत्र यावा. हीच तुमची आमची नव्हे, महाराष्ट्रातल्या लाखो करोडो शिवसैनिक असतील, महाराष्ट्र सैनिक असतील, यांच्या मनाचा कुठेतरी एक कानोसा घ्या, वेध घ्या आणि विचार करा.